लाडकी बहीण योजनेत दलालांचा सुळसुळाट नको, कोल्हापूर जिल्हा राज्यात अग्रेसर राहण्यासाठी चोख नियोजन करा, हसन मुश्रीफ. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी आवश्यक प्रमाणपत्रे देणं, अर्ज भरून घेणं आदी प्रक्रिया पार पाडताना पैशाची मागणी होणार नाही याची दक्षता घ्या. महिलांची अडवणूक, दिरंगाई करून पैसे घेतल्याचं आढळून आल्यास पोलीस प्रशासनाची मदत घेऊन दोषींवर कडक कारवाई करा. कोणत्याही परिस्थितीत दलालांचा सुळसुळाट होऊ देऊ नका, असं स्पष्ट निर्देश देऊन योजनेच्या अंमलबजावणीत कोल्हापूर जिल्हा राज्यात अग्रेसर राहील यासाठी चोख नियोजन करा, अशा सूचना पालकमंत्री हसन मुश्रीफ यांनी केल्या.
मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची आढावा बैठक पालकमंत्री हसन मुश्रीफ यांच्या अध्यक्षतेखाली जिल्हाधिकारी कार्यालयातील शाहूजी सभागृहात पार पडली. यावेळी कोल्हापूर महानगरपालिका आयुक्त डॉक्टर के मंजुलक्ष्मी, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी कार्तिकेयन एस, जिल्हा पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित, इचलकरंजी महानगरपालिका आयुक्त ओमप्रकाश दिवटे, जिल्हा ग्रामीण विकास यंत्रणेच्या प्रकल्प संचालक सुषमा देसाई, उपमुख्य कार्यकारी अधिकारी अरुण जाधव, जिल्हा महिला व बालविकास अधिकारी सुहास वायंगडे, महिला व बालविकास विभागाच्या उपमुख्य कार्यकारी अधिकारी शिल्पा पाटील आदी उपस्थित होते. जिल्हाधिकारी श्री येडगे म्हणाले, या योजनेसाठी नारी शक्ती दूत पवर निशुल्क ऑनलाईन अर्ज भरण्याची सोय उपलब्ध आहे. कोणतीही अडचण आल्यास तहसीलदार, गटविकास अधिकारी अथवा बालविकास प्रकल्प अधिकारी कार्यालयाशी संपर्क साधावा, असे आवाहन केलं. तसेच जिल्ह्यात अधिकाधिक लाभार्थ्यांची नोंदणी होण्यासाठी करण्यात आलेल्या नियोजनाची तसेच आतापर्यंत झालेल्या नोंदणीची माहिती दिली. या योजनेअंतर्गत आतापर्यंत झालेल्या नोंदणीमध्ये कोल्हापूर जिल्हा राज्यात अग्रेसर असल्याची माहिती मुख्य कार्यकारी अधिकारी कार्तिकेयन एस यांनी दिली. महानकार्य न्यूजसाठी संभाजी चौगले, कोल्हापूर.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.